हम्म.
मम्मी, आपल्या घरी खत का नाही येणार?
हम्म. होय.
हं.
अ, नमस्कार मित्र, स्वागतम सुस्वागतम Marathi one man show channel आणि आजी डॉट शिल्पा ब्लॉग्सवर आपले सगळ्यांचे सरसे स्वागत आहे. मित्र, माझं नाव राजेश पवार, राहणार कात्रज, पुणे. आता सध्या आम्ही आलो आहोत आमच्या गावाकडे बारामतीला. आणि अजय दादा शेतात गेलेले आहेत आणि आपण अ, त्यांच्यासाठी पाणी घेऊन चाललेलो आहोत. मित्र, स्वागतम सुस्वागतम. हो, आमचा अनुष आहे तो. चला, बाय बाय, निघालो आम्ही. चला मित्र, चला, आपला लाईव्ह सुरू झालेला आहे. सकाळी आम्ही शेतामध्ये अ, गावामध्ये गेलो होतो. ए, अनुष, येऊ नको तू.
याला तुला फोन.
अ, स्वागतम स्वागतम. चला मित्र, आपण चाललो आहोत अ, शेतामध्ये. हो, कष्ट सर्वांनाच करायला लागतात मित्र. कोणी असो, मनुष्याला, कुठल्याही मनुष्याला जर जगाचं असेल किंवा काहीतरी करायचं असेल तर कष्ट करावे लागतात. कष्टाशिवाय फळ नाही मित्र. हो, केल्याने होते, आधी केले पाहिजे. हो मित्र, अ, मी अ, चालत चाललेलो आहे, त्यामुळे मेसेज एका ठिकाणी थांबल्यानंतर तुमचे मेसेज वाचेल मित्र, कारण की अ, बाहेर लाईव्ह घेतला की थोडा वाचायला प्रॉब्लेम येतो, पण काय हरकत नाही. आपण एका ठिकाणी थांबलो की तिथं वाचूया. एक पाच मिनटं आपल्याला लागेल, कारण चालता चालता बोलायचं असतं, बोलता बोलता चालायचं असतं. हो, यालाच म्हणतात आयुष्य मित्र. जीवन चलने का नाम, चलते रहो सुबह हो शाम. स्वागतम मित्र, आपण चाललो आहोत. अ, बाजरी पेरलेली आहे आमच्या आजीदादांनी त्यांच्या शेतामध्ये आणि त्याला ते युरिया खत टाकायला पुढे गेलेत गाडीवर, कारण मला जाता आलं नाही, कारण गाडीवर दोन युरियाची पो पोती टाकली होती. तर म्हटलं चला आपण चालत जाऊया. त्या पलीकडे दिसते का तिकडे शेती आहे त्यांची, मध्ये ओढा आहे, तो ओढा आपल्याला क्रॉस करून जायचा आहे. हो, बघा मित्र, कसं पक्ष्यांचे आवाज येत आहेत छानपैकी. मेसेज वाचतो मित्र, एक मेसेज आलेला आहे. अ, थोडंसं चालताना दिसत नाही, पण मी एका ठिकाणी थांबणार एक पाच मिनिटांनी सगळ्यांचे मेसेज वाचतो मित्र, कारण आपण चाललो आहोत अजयदादांकडं. हो, त्यांचे मराठी वन मॅन शोकडनं खूप खूप अभिनंदन मित्र. त्यांना काल सिल्वर बटन आलेलं आहे आणि त्या सिल्वर बटनसाठी मी गेले एक महिना त्यांच्याबरोबर आहे. त्यांचे हंड्रेड के झालेले आहेत, त्यांचं सिल्वर बटन आलेलं आहे आणि त्यांची इच्छा होती की ते सिल्वर बटन माझ्या हातनं उद्घाटन करायचं आणि ते आम्ही काल बारामतीवरनं सिल्वर बटन आणलं. काल त्यांनी लाईव्ह घेतला होता, माझा पण लाईव्हमध्ये तो आपण ते सिल्वर बटनचं त्यांचा तो आनंद आनंद उत्सव त्यांनी साजरा केला होता.
तो पाहिला. हा मित्र, पलीकडे शेत आहे. आता हा छो ओढा आहे, पण थोडा चिखल सुकलेला आहे, पण आपण चाललेलो आहोत. मेसेज वाचतो मित्र, एक दोन मेसेज आलेले आहेत. Give me time, give me time, दोन मिनटं वेळ द्या. स्वागत आहे मित्र. माझं नाव राजेश पवार, राहणार कात्रज, पुणे. आपलं गाव आहे बारामती. अजयदादांचं पण गाव आहे बारामती आणि आपण त्यांच्या गावाला आलेलो आहे आणि मस्तपैकी आपण शेतातले सगळं दृश्य दाखवत आहे तुम्हाला. बघा मित्र, शेतकरी ब्रँड दादा आलेले आहे. शेतकरी ब्रँड दादा, स्वागत आहे. मला मेसेज वाचता येत नाही, कारण की उजेड ब्राईटनेस जरा खराब होतो. चला मित्र, बघा कसं गावाकडं थोडा पाऊस थांबलेला आहे, कसे पक्ष्यांचे टिटवीचा आवाज येत आहे. लाईक डन करा. तुमचे सर्वांचे आवडते काका, लाडके काका, पॉवरफुल काका, स्वागतम सुस्वागतम. बघा, हा ओढा आहे. आता थोडं आपल्याला हा पाणी कमी झालेला आहे. असा मस्तपैकी सेतू बांधलेला आहे दगडांचा असा, त्याच्यावर एक पायपा देत जायचं आहे. जय श्रीराम, जय श्रीराम. वानर सेनानी पण सेतू बांधला होता. हो, श्रीलंका सेतू आहे. <laughs> असा क्रॉस करून यायला लागतं. बघा, मस्त वातावरण आहे पावसाचं. मेसेज आलेले आहेत मित्र, दोनच मिनटं द्या. आले, आपलं शेती आलेलं आहे. आपण आता शेतात चाललो आहे. तिथं आजीदारांचे थांबू आणि दोन मिनटं आपण सगळ्यांचे मेसेज वाचूया. हो, चलते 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 रहो, चालत रहा, बोलत रहा, हसत रहा. हो, आपल्या चॅनलचं ब्रीदवाक्य आहे, घोषवाक्य, चालत रहा, बोलत रहा, हसवत रहा. हो, कीप लाफिंग, कीप लाफिंग. इकडे थोडा रेंजचा प्रॉब्लेम आहे मित्र, काय हरकत नाही, लाईव्ह क्लिअर दिसत असेल, कारण इकडे थोडासा रेंजचा प्रॉब्लेम आहे. चलो, अभी इधर से जाने का अंदर. आणि इथं छानपैकी विहीर आहे आणि त्या विहिरीचं पण मी तुम्हाला ब्लॉग दाखवला होता मित्र. हो, इथं क परवा आम्ही ट्रॅक्टरचा एक व्हिडिओ काढला इथे. बघूया, अजयदादांनी इथपर्यंत गाडी आणलेली आहे, ते टू व्हीलर आलेले, दिसते का गाडी? हो, आता शोधू आपण अजयदादा. इथं एक छोटी विहीर आहे, फार सुंदर विहीर आहे आणि त्या विहिरीच्या कडेला घरटी आहेत, पक्षी पण आहेत बघा मस्तपैकी. हो मित्र, माझ्या एका हातात पाण्याची बाटली आहे, त्यामुळे तुम्हाला झूम करून दाखवू शकत नाही. परत दाखवतो मी तुम्हाला.
हो, मेसेज आलेले आहेत, मेसेज वाचतो मित्र. आलेले आहे बघा, इथे मका होता परवा, इकडनं आम्ही ट्रॅक्टर आणून तो सगळे मका काढून कुट्टी केलेली आहे. ज्वारी ज्वारी होती आणि एक महिन्यापूर्वी आम्ही मका लावला होता, तो कसा हिरवागार झालेला आहे. किती छान आवाज वाटतो मित्र कानाला ऐकायला पक्ष्यांचा. असा आवाज आमच्या पुण्या शहरामध्ये येत नाही. पुण्या शहरामध्ये सगळं पोल्युशन झालेलं आहे. मोठ्या मोठ्या सिटीमध्ये हॉर्नचे आवाज येतात. मी दोन मिनटं शांत बसतो, बघा तुम्हाला पक्ष्यांचे आवाज ऐकू ऐकू येतील. स्वागत आहे मित्र. अजय दादा, अजय भाऊ, अजय भाऊ, बघा मित्र, दिसले का तुम्हाला अजय भाऊ? पांढरा शर्ट घातलेला आहे आणि ही सगळी बाजरी आहे आणि त्यांनी युरिया आणला होता टाकायला. बघा दोन पोती आहे, त्यांची गाडी आहे आणि ते एकटे युरिया टाकत आहेत, कारण आमच्या सुनबाई घरी स्वयंपाक करत आहेत. अजय दादांसाठी पाणी आणलेलं आहे. आता मेसेज वाचतो मित्र, दोनच मिनटं. शुभांगीताई आलेल्या आहे. शुभांगीताई म्हणतात नमस्कार दादा, नमस्कार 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 पिके काका नमस्कार. होममेकर शीतलताई आल्या, लाईक डन केले, धन्यवाद शीतलताई, धन्यवाद. जेवण झाले का नाही? दोन वाजता जेवण आहे. अजय दादांकडे आलेलो आहे शेतामध्ये. परत बॅक करतो मेसेज. कोणी कोणाच्या शेतकरी ब्रँड म्हणतात वन एक नंबर लाईक डन. कुठे आहात काका? काका आहेत बारामतीला, शेतात आले आहेत. हे बघा तुमच्या अजय दादा, हा खूप खूप अभिनंदन केलेलं आहे आपण त्यांना. काल सिल्वर बटन आलं होतं, त्यांनी सेलिब्रेशन केलं होतं, पण ते सेलिब्रेशन एकच दिवसाचं केलं आहे मित्र, कारण की आपल्याला पुढच्या आयुष्य आयुष्यभर सेलिब्रेशन करायचे असतात. आपल्याला आपल्या आपल्या संसारा संसार चालवायचा असतो, आपल्याला शेती करायची असते आणि हे एक शेतकऱ्याला ते सगळं लक्षात ठेवून सगळं ते व्हिडिओ काढत असतात आणि त्यांची मेहनत काल रंग लाग रंग म्हणतात ना, मेहनत का फल मिठा होता है. आणि काल त्यांना सिल्वर बटन मिळाले. अजय दादा धन्यवाद, अभिनंदन तुमचे.
धन्यवाद मित्रांनो सर्वांना.
हो मित्र, ते फार फार दमलेले आहेत, कारण काल पण आमचा लाईव्ह उशिरापर्यंत चालला होता आणि म्हटलं चला आपण लाईव्ह घेऊया आणि अजय दादांची शेती बघूया. मस्त फुललेली आहे आणि त्याच्यामध्ये त्याचं खत खत पाणी द्यायला लागतो मित्र. हो, प्रत्येक यूट्यूबरला पण आपल्या यूट्यूब चॅनलसाठी खत पाणी द्यायला लागतो. छान छान व्हिडिओज काढायला लागतात, short video, long video, live घ्यायला लागतो. हो, सगळ्या आपल्या व्ह्युअर्सशी कॉन्टॅक्ट करायला लागतो. मेसेज वाचतो, लाईक डन केलं म्हणतात शीतलताई, होममेकर शीतलताई, होममेकर शीतलताई धन्यवाद, स्वागत आहे तुमचे Marathi one man show channel. मित्र मित्र आमच्या शोभा काळभोरताई आहेत पुण्याच्या, त्यांचा पण चॅनल आहे. आमच्या होममेकर शीतलताई त्यांचा पण चॅनल आहे. नक्की चॅनलला हे करा, सबस्क्राईब करा मित्र.
बघा मित्र, हा युरिया युरिया आणलेला आहे आपण. बघा मित्र, किती कष्ट करायला लागतं एका शेतकऱ्याला आणि एवढं करून त्यांनी यूट्यूब चॅनल गेले एक वर्ष त्यांनी अख्ख्या पूर्ण महाराष्ट्राला हस हसवलेल्या ह्या शेतकरी जोडीने जोडीने आणि खरंच त्यांचं कौतुक करावं तेवढं कमीच आहे, शब्द नाही मित्र. आणि असे बरेचसे शेतकरी जोडी आहेत जे शेत शेत शेती सांभाळून यूट्यूब चॅनल काढत असतात. हो, आणि यूट्यूब चॅनल काढल्यानंतर कितीतरी प्रॉब्लेम्स येतात, त्याला फ फेस करायला लागतं. आणि अजय दादा आणि आमच्या शिल्पाताईंचा स्वभाव इतका छान आहे, इतका गोड आहे आणि ते सगळ्यांना मन मन मोकळे बोलत असतात, सगळ्यांची मदत करत असतात, सगळ्यांना सढळ हाताने हेल्प करत असतात. आणि त्यांनी मला पण भरपूर सहकार्य केलेलं आहे आणि मला माझ्या मला पण भरपूर अडचणी आल्या होत्या तेव्हा ते एक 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 छोट्या भावासारखे किंवा एखाद्या मुलासारखे ते मला वडील मानतात. एक मुलगा जेव्हा वडिलांना काय प्रॉब्लेम येतो तेव्हा मुलगा आपल्या घराच्या कर्त्या पुरुषाला जर प्रॉब्लेम आला तर दुसरा कर्ता पुरुष असतो त्याचा मुलगा. तसं आमच्या आजीदादा माझ्या पाठीशी उभे राहिले. आणि खरंच मित्र बघा किती कष्ट करतात बघा, ते आता किती लांब गेलेले आहे. मी तर बसून तुमच्याशी बोलतोय पण ते किती कष्ट करतायत बघा. चला, लाईव्हवर असणाऱ्या सर्वांनी सर्वांचे स्वागत, सर्वांचे नमस्कार. सगळ्यांनी वेळात वेळ काढून काकांच्या लाईव्हवर आल्याबद्दल सगळ्यांचे मनपूर्वक धन्यवाद मित्र. आणि तुमचा मला फेस पण दाखवतो मित्र, जे नवीन असतात ते काकांचा चेहरा दाखवत नाही बघा मित्र. आपण मस्तपैकी स्टँड आणलेला आहे, मस्तपैकी शेती आहे बघा, मस्तपैकी छानपैकी. स्वागतम सुस्वागतम Marathi One Man Show चॅनलमध्ये आपले सगळ्यांचे सरसे स्वागत आहे मित्र. हा मित्र, जरा मेसेज वाचतो मित्र, कारण मेसेज पण महत्त्वाचे आहेत, वाचायला लागतात. बाहेर आले की मला चष्म्यामुळे दिसत नाहीत मेसेज मित्र. मेसेज हँग झाले का बघतो. येस, मेसेज आलेले आहेत खाली. खरंच वाचता येत नाही मित्र, बाहेर क्लिअरिटी जे उजेड एवढा असतो, असं कोपऱ्यामध्ये जाऊन वाचायला लागतात मेसेज. संगीताताई आलेले आहे. संगीताताई स्वागत आहे तुमचे. तुमचे आवडते सगळ्यांचे लाडके काका, पी के काका, मराठी काका, वन मॅन शो काका, पॉवरफुल काका, स्वागत आहे. मित्र, हे फुलं फूल कुठलं आहे सांगा बरं. हे ग गावठी फूल आहे. आम्ही शाळेत असताना ह्या फुलांचे छोटे छोटे मस्त फूल आहे आणि याला असे छोट्या अशा काळ्या हे येतात. मला नाव माहिती आहे, तुम्हाला नाव माहीत असेल तर सांगा. <laughs> नमस्कार काका, नमस्कार. संगीताताई म्हणतात लाईक केले काका, धन्यवाद संगीताताई. संगीता म्हणतात नमस्कार शीतलताई. शीतलताई तुम्हाला नमस्कार म्हणतात संगीताताई. स्वागत आहे संगीताताई, असेच चॅनलला येत जा. आणि आपला नऊ वाजून पाच मिनिटाचा लाईव्ह आता परत रेग्युलर होणार आहे, कारण की इकडे पाऊस होता, थोडा नेटचा प्रॉब्लेम होता. आणि आता पण आपले लाईव्ह सकाळचा सकाळी साडेसात, दुपारी साडे अकरा आणि मग नंतर साडेचार आणि नंतर साडे नऊ वाजता.
जसं जमल तसं मी घेतो, पण शक्यतो तीन लाईव्ह घ्यायची प्रथा आहे आपली, तीन ते चार live. Good morning live, good afternoon live, <laughs> good evening live आणि एक गुड नाईट लाईव्ह, असे चार लाईव्ह असतात आपले मित्र. आपल्या चॅनलचं नाव आहे Marathi one man show. आता पलीकडे जायचं म्हणजे मला थोडंसं अवघड आहे, पण अजयदादांना एवढी सवय झालेली आहे शेतकरी दादांना, आपण तरी आलो आहे तर नक्की त्यांच्यापर्यंत जाऊन एक परत एकदा बघूया ते कशा प्रकारे युरिया खत टाकतात ते. आपण इकडनं जाऊया जरा मधल्या रस्त्याने, इथं एक रस्ता आहे थोडासा. हो, म्हणजे अजयदादा आपल्याला कवर होतील. हो मित्र, हो मित्र, आपले हटके हटके लाईव्ह असतात आपले. चार महिन्यापूर्वीचे जर लाईव्ह तुम्ही पाहिले तर सगळे ॲक्टिव्ह मोटिवेशन लाईव्ह असतात. आपण सगळ्यांना मोटिवेट करत असतो, प्रत्येक यूट्यूबर्सला आपण एक आधार देत असतो, एक प्रोत्साहन देत असतो, एक मोटिवेट करत असतो. आपण अशा बऱ्याच जणांना मार्गदर्शन केलेलं आहे. आपल्याला अनुभव नाही आहे यूट्यूबचा मला, पण लाईफचा अनुभव भरपूर आहे. बघा आता हे युरिया कसं टाकत आले येत आहेत बघा. हो मित्र, हे खत पाणी द्यायलाच लागतं. <laughs> हां अजय दादा, तब्येत ठीक नाही का तुमची? हो, अजय दादांची जरा तब्येत ठीक नाही मित्र. काल त्यांचं फार एक्झर्शन झालं, त्यामुळे ते आज फार थकलेले आहेत. पण माणसाने थकू थकून काय कामाना चालत नाही मित्र. जीवन चलने का नाम, चलते रहो सुबह शाम. हो मित्र, आपल्याला चालत राहायला लागतं, बोलत राहायला लागतं, हसत करायला लागतं, आपली लाईफ आपल्याला जगायला लागते. हो, आपला आधार आपणच असतो मित्र. जवळ आधार कार्ड ठेवा. <laughs> आधार कार्ड खिशात असल्याने आपल्याला आधार येतो. <laughs> गमतीचा भाग आहे. सगळ्यांनी आधार कार्डवर फोटो, आपले जुने जुने फोटो, जर तुम्हाला कंटाळा आला तर जुने आपल्या आधार कार्डचे फोटो काढायचं आणि बघायचं आणि स्वतःच हसा हसायचं मित्र. <laughs> असंच हसत राहा, एकामेकांना आधार द्या, एकामेकांना सपोर्ट करा मित्र. हो, आता आता अजून त्यांनी सकाळी थोडंसं फक्त चहा प्यालेला आहे, न्याहारी केलेली नाही आणि ते परत आता जेवणार आहे. आता त्यांचं जेवणाची वेळ असते, पण आता आज त्यांना खत टाकायचं होतं. त्यामुळे शेतकरी काय करतो, जेव्हा काम असतं तर तो खाणं पिणं बघत नाही आणि मनापासून सगळं कामं करत असतो आणि एखाद्या लहान मुलासारखं त्यांना ही शेती जपायला लागते मित्र. एक एक महिन्यापूर्वी आम्ही काही नव्हतं या शेतामध्ये, आम्ही पेरणी केली. मेसेज वाचतो मित्र, थोडंसं परत साईडला जायला लागेल. त्या फुलाचं नाव सांगितलं नाही तुम्ही. हो, या फुलाचं नाव सांगा मित्र, काय काय नाव आहे बरं फुलांचं, पटकन सांगा चला. नमस्कार काका म्हणता सांगितलं, नमस्कार. लाईक केले काका, ओके सांगितलं, नमस्कार दादा. मेसेज इथपर्यंत झालेले आहेत.
ओके ओके, मेसेज एवढेच आहेत, काय हरकत नाही मित्र. चार लाईक डन झालेले आहेत, धन्यवाद. आणि आपल्या लाईव्हला सोळा मिनटं, अजून चार मिनटं आपण लाईव्ह घेऊया आणि आपला परत साडेचार वाजता लाईव्ह असेल मित्र. हे बघा कसे शेतामध्ये झाड आहे बघा. हो, खत टाकून झाल्यानंतर थोडा आमचे आजीदादा आराम करत आहे तिथे, थोडंसं त्यांची तब्येत जराशी डाऊन आहे. हो, थोडासा आराम लागतो मित्र. आपण यूट्यूब चॅनल काढताना थोडासा आपण थोडंसं फुल स्टॉप देतो. हो, थोडंसं आराम पाहिजे शरीराला. आणि आपलं माणसाचं शरीर आहे, म मशीन नाही. मशीन पण एक दिवस बंद पडते मित्र. तसं माणसाचं शरीर आहे, थोडंसं आराम लागतो. आणि आमच्या पुणेकरांना सवय आहे दुपारी एक ते चार <laughs> आराम करायची. हो बघा मित्र, आता तुम्हाला झूम करून दाखवतो किती छान विहीर आहे आणि त्याला पक्ष्यांचे ते घरटी बघा किती छान आहेत. हो, घरटं बांधायला लागतं मित्र, घरटं बांधायला पण फार कष्ट लागतात. आणि यूट्यूब चॅनल काढायचं म्हणजे एक प्रकारे घरटंच आहे ते. आणि ते घरटं तयार करायला तुम्हाला सगळ्या यूट्यूबरशी चांगल्या संपर्कात राहायला लागतं, सगळ्यांना हाय हॅलो करायला लागतं आणि रोज व्हिडिओज बनवायला लागतात. आणि त्यालाच म्हणतात ना यूट्यूब फॅमिली. तसेच ही आमच्या चिमणींची फॅमिली आहे बघा, सगळी त्या घरट्यात राहतात बघा, सगळ्यांचे घरं वेगवेगळे आहेत. हो, तसेच आमच्या यूट्यूबरचा कोणाचा कॉमेडी चॅनल आहे, कोणाचा कोणाचा मोटिवेशनल चॅनल आहे, कोणाचा डान्सिंगचा चॅनल आहे, कोणाचा कुकिंगचा चॅनल आहे. पण त्यांचा एकच ध्येय सिल्वर बटन. तसंच आमच्या अजयदादांचं एकच ध्येय होतं सिल्वर बटन. आणि आमच्या श्वेताजीत ताई आहे त्यांचं पण ध्येय होतं सिल्वर बटन. त्यांनाही काल सिल्वर बटन मिळालेलं आहे. हो, त्यांना पण मी भरपूर सरकार सहकार्य केलेलं आहे. हो, कोणी मला विचारलं तर मी नक्की सगळ्यांना सहकार्य करत असतो मित्र. काहींना माझे विचार पटतात, काहींना नाही पटत, ते ठीक आहे, ज्याचा त्याचा प्रश्न आहे. मेसेज वाचतो मित्र. थोडंसं पाऊस थांबलेला आहे, थोडंसं ऊन म्हणजे थोडंसं गरम पण होय होत आहे. वारं कमी आहे, एवढं वारं नाही आहे. हाय शेतकरी ब्रँड म्हणतायत. अच्छा, मुसळे दादा आलेले आहेत. जरा वाचता येत नाही मित्र, कारण की इथं बाहेर आलं की ब्राईटनेस कमी होतो आणि मला चष्मा आहे, तरी आता तो पुसला जरा. <laughs> मुसळे दादा स्वागत आहे तुमचे. आणि आपला पहिल्यापासून एक ॲक्टिव्ह लाईव्ह असतो रात्री नऊ वाजून पाच मिनिटांनी गेले चार महिने.
आणि नक्की मित्र लाईव्हला लाईक कमेंट तर कराच करा, पण आपले व्हिडिओज नक्की पहा. कॉमेडी आहेत. आज थोडेसे शे शेतावरचे व्हिडिओ टाकले मी आणि दुपारी आपले संध्याकाळी पा आपलं सहा वाजता आपले व्हिडिओ अपलोड होतात, तेव्हा नक्की पहा. अजून करायचेच व्हिडिओ केले नाही आहेत. हो, त्याला मेळजोड लागते, सगळ्यांची युनिटी लागते. युनिटी युनिटी केल्यानंतर मग आपण व्हिडिओज म्हणत असतो. तसे सगळ्यांची युनिटी लागते, सगळ्यांचा सपोर्ट लागतो मित्र. हाय शेतकरी ब्रँड म्हणतात सोमेश्वर. सोमेश्वर दादा स्वागत आहे तुमचे Marathi one one man show चॅनलमध्ये. सोमेश्वर दादा म्हणतात हाय संकेताताई. सोमेश्वर दादा मस्त आहे. ओके ओके, मस्त आहे. हो हो मित्र, हे मक्याचे सगळे खताच्या पिशव्या आहेत, खत टाकलं होतं. आणि परवा इथं ट्रॅक्टरचे वन दिसत असेल तुम्हाला, इथं ट्रॅक्टर आला होता. आणि हा ही जी बाजरी आहे हे आमचे अजयदादाचं वावर आहे आणि त्यांच्याकडे पावर नाही, पवार आहेत. <laughs> म्हणजे बारामतीचे आहेत आणि आम्ही पुणेकर पवार आहे. <laughs> ते बारामतीचे आमचे अजयदादा आहेत. कधी कधी त्यांना चुकून मी अजयदादाचे अजितदादा म्हणतो. <laughs> होतं तसं कधी कधी. हो मित्र, माणसाने स्वप्न बाळगावी. हो, नावात काय ठेवलं आहे मित्र, नावात काय ठेवलं आहे? नाव तर सगळ्यांचेच असतात, पण एखादं नाव कमवणे किंवा एखादं एखादं म्हणतात ना, एखाद्याला मोठं व्हायचं असेल तर तो मनापासून काम करत असतो. मनापासून नावात काय ठेवलं आहे मित्र, नाम में क्या रखा है. हो, काम करो नाम हो जाएगा. हो मित्र, नावात काय ठेवलं आहे, काम करा, काम करी दाम येरा म्हणतात ना, तसं आहे. काम करो, जीवन चलने का नाम, चलते रहो सुबह शाम. इथं सगळे ज्वारी होती आणि हे आता सगळी कुट्टी करायला सगळे इथून पासून तर इथपर्यंत ते सगळे आमचे सुनबाई म्हणजे आमच्या अजय डॉट शिल्पा म्हटले आमच्या शिल्पाताई अजय दादा यांनी दोघांनी हे अख्खं वन हंड्रेड तोडलेली आहे. फक्त त्यांनी ते वजन नेता येत नाही म्हणून त्यांनी ट्रॅक्टर मागवला होता त्यांच्या भावकीचा आणि त्या ट्रॅक्टरमध्ये भरून सगळे त्यांनी कुट्टी केली आहे. बघा मित्र, एखाद्याला वाटतं शेतकरी, पण शेतकऱ्याला किती कष्ट करायला लागतात मित्र. आमच्या पुणे शहरातल्या लोकांना बार्गेनिंग करतात मित्र. एखादा शेतकरी माल विकायला आला ना की त्याला बार्गेनिंग करतात. दादा केवढ्याला आहे? चाळीस रुपये किलो, पंधरा रुपये किलो देता का? तेच तुम्ही मॉलमध्ये जावा, हॉटेलमध्ये जावा, तुम्ही म्हणणार आहे का मसाला डोसा ऐंशी रुपयाला का तीस रुपयाला देता का? हो, डीमार्टमध्ये किंवा कुठल्याही मॉलमध्ये जावा, तिथं लेबलिंग असते मित्र, तिथं नो बार्गेनिंग. हा डिस्काउंट देतात, डिस्काउंट देण्याबद्दल काय नाही, पण तिथं <laughs> तो डिस्काउंट असतो फक्त. <laughs> हो, तसे आमचे शेतकरी दादा पण डिस्काउंट देतात मित्र. हो, बावीस किलोचं कॅरेट असेल तर त्यात एक किलो एक्स्ट्रा काकडी ठेवतात ते.
आणि शेतकऱ्याच्या घरी कधी जावा, कुठेही जावा. मी लॉकडाऊनमध्ये दौरा अख्खा महाराष्ट्राचा जो जो दौरा केला होता तेव्हा श शेतामध्ये लोक असे म्हणजे खायचे सगळे हॉटेल बंद होते, तर शेतकरी दादांच्या घराच्या कडेला जाऊन मी भाकरी खाल्लेल्या आहेत मित्र. हो, पैसे घेत नव्हते ते, म्हटलं दादा काय पैसे देत आहेत, म्हणजे एक किती माणुसकी असते एका शेतकऱ्याला. चला मित्र, <laughs> चला आता मग लाईव्ह घेऊया. अजितदादांना घेऊन जायचं आता परत घरी. खूप खूप धन्यवाद. छान वाटले मित्र तुमच्याशी बोलायला आणि अशा छान छान गप्पा गोष्टी करायला येत जा. हो, बरेच जण काकांचं बोलणं ऐकतात, मेसेज कमी करतात, काय हरकत नाही, लाईक करा. हो, आमचे छोटे छोकरे आले त्यांनी बघ इथं शेतामध्ये दगडी होती, अशी छानपैकी लावली आहेत. चला एकदा आपण विहिरीचं दर्शन घेऊया आणि लाईव्हचं समाप्त करूया. आपलं पण आता पुढची कामं आहेत, आपल्याला जेवायचं आहे, आराम करायचा आहे आणि व्हिडिओज काढायचे आहेत, कारण की सर्वजण आतुरतेने वाट बघत असतात. मेसेज वाचतो परत एकदा आणि आपला लाईव्ह कंप्लीट करूया, समाप्त करूया आणि भेटूया साडेचार वाजता. आणि साडेचार वाजता जर व्हिडिओ काढत असेल तर साडेसहा वाजता. Okay, thank you, thank you so much everyone, bye bye, tata. एकदा शेवटचे मेसेज बघतो मित्र. ओके, सहा नंबर लाईक डन केले आहे, धन्यवाद धन्यवाद. वैशू किचन आलेले आहे, स्वागत आहे वैशूताई, स्वागत आहे. आता मी तुमच्या लाईव्हला होतो. मी मित्र आमच्या वैशूताई आहे, वैशू किचन त्यांचे पण चॅनल आहे. आणि जस्ट माझा लाईव्ह चालू करण्यापूर्वी मी त्यांच्या लाईव्हला लाईव्हवर होतो मित्र. छान ताई आहेत त्या आणि माझ्यामध्ये बहुतेक ते मुंबईकर आहेत, कारण की त्या खिडकीतनं दाखवतात, त्या मोठी बिल्डिंग दिसते समोर. त्यांचे पण ब्लॉग आहेत. जस्ट आत्ता जस्ट एक महिन्यापूर्वी मी सगळ्या जे यूट्यूबर्स असतात, नवीन यूट्यूबर असलं की मी त्यांचे व्हिडिओ आवर्जून पाहतो, त्यांना कमेंट करतो आणि सबस्क्राईब पण करतो. आत्तापर्यंत माझे दीडशे ते दोनशे सबस्क्रायबर आहेत. मोठी फॅमिली तयार झालेली आहे. हो, माझे दोन फॅमिली आहेत, <laughs> दोन यूट्यूब फॅमिली आहेत. हो, दोन ग्रुप आहेत, एक जरा जुना आहे आणि एक जरा नवीन आहे. दोन दोन्ही दोन्ही ग्रुपवर मला सगळ्यांच्या लाईव्हवर जायला लागतं मित्र. वैशुताई धन्यवाद. कैलास दादा आलेले आहेत. हो मित्र, स्वागत आहे. मी जसा लाईव्ह घेतो तसे सेम आता मी जसा आत्ता लाईव्ह चालू आहे तसाच आमच्या कैलास दादांचा लाईव्ह आहे. कैलास दादा स्वागत आहे तुमचे, वेळात वेळ काढून तुम्ही लाईव्हला आल्या, धन्यवाद. तुमचा मौल्यवान वेळ दिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. हो मित्र, हे मी नाही बोलत, हे आमच्या असे गावडे दादा बोलतात. <laughs> धन्यवाद. हो राजेश दादा धन्यवाद लाईव्हवर आल्यावर आल्यावर.
वेळात वेळ काढून मोलाचा वेळ तुम्ही मला दिल्याबद्दल धन्यवाद. तुमचे लाईव्हचं लाईव्हवर स्वागत आहे. हो, गावडे दादा असेच बोलतात. मित्र, आमचे गावडे दादांचा पण चॅनल आहे, फार्म हाऊस आहे, फार्म गोट फार्म हाऊस आहे त्यांचं आणि खूप छान चॅनल आहे त्यांचा. त्यांचा पण लाईव्ह चालू असतो होता, पण मला लाईव्ह चालू करत असतो मी त्यांच्या पण लाईव्हला जात असतो. आठवड्यातनं एकदा तरी, एकदा किंवा दोनदा तरी मी प्रत्येकाच्या लाईव्हवर असतो मित्र. बरेच जण म्हणतात काका सगळ्यांच्या लाईव्हवर असतात. <laughs> काकांच्या लाईव्हवर सगळे पण जण येतात ना, हळूहळू येतात, जसं वेळ मिळेल तसं मित्र. हो, फोर्स करायचं नाही. ज्याला मन वाटले, ज्याला आवडलं, ज्याला आठवण आली तर येतात मित्र. हो, सगळ्यांना वेळ काळ द्यायला लागतो. प्रत्येकांना काम असतात, समजून घ्यायचं असतं मित्र. इगो नाही ठेवायचा. माझ्या लाईव्हवर येत नाही म्हणून मी तुझ्या लाईव्हवर जात नाही, तू माझ्या व्हिडिओला कमेंट करत नाही म्हणून मी तुझ्या व्हिडिओला कमेंट करत नाही, आणि असं बोलायचं, असं सगळ्यांना सांगायचं चुकीचं आहे मित्र. ज्याचा त्याचं प मर्जी आहे, <laughs> काय हरकत नाही. चला, धन्यवाद गावडे दादा, धन्यवाद वैशाली किचन किचन वैशूज किचन्स, धन्यवाद. कैलास दादा तुम्हाला ते नमस्कार म्हणतात. मित्र, मला आता मेसेज पण वाचता येत नाही कारण एवढा उजेड आहे ब्राईटनेस. तर आता मी थोडासा ब्राईटनेस कमी करून लाईव्ह चालू करायला पण होता, पण ते ब्राईटनेस जास्त असल्यामुळं ठीक आहे, आता याच्यापुढे दक्षता घेईन. चला मित्र, धन्यवाद. आता तुमचं जेवण झालं असेल तर जेवा, कुणाचं जेवण नसेल तर नका जेवू, असं नाही. <laughs> जेवण झाले असेल तर नका जेवू आणि जेवण नसेल झालं तर जेवा. <laughs> हो मित्र, मराठी भाषा अशी आहे आणि आम्ही पुणेकर आहोत. हो, पुणेकर कधी ऐकत नाहीत बोलण्यात. हो, हो, पटाईत असतात बोलण्यात, सगळेच असतात पटाईत म्हणा. प्रत्येकांची भाषा वेगळी आहे आणि महाराष्ट्राची अशी भाषा आहे मित्र, प्रत्येक दोन किलोमीटर अंतरावर भाषा बदलत असते. हो, प्रत्येक चार पाच किलोमीटर अंतरावर मराठी भाषेचं वळण वेगळं वेगळं आहे. कोकणामधली भाषा वेगळी आहे, सांगलीची वेगळी आहे, इस्लामपूरची वेगळी आहे, मिरजची वेगळी आहे, कोल्हापूरची वेगळी आहे, र रत्नागिरीची वेगळी आहे, नाशिकची वेगळी आहे, नागपूरची वेगळी आहे, परभणीची वेगळी आहे, नगरची वेगळी आहे, मुंबईची भाषा वेगळी आहे, पुण्याची भाषा वेगळी आहे. पण सगळ्यांचं एकच ध्येय, मी मराठी, मी मराठी, मी Marathi one man show. Bye सर्वांना. ओके, बाय बाय ताई, मी पण आता बाय करतो. धन्यवाद लाईव्हवर आल्याबद्दल. चला मित्र, आपला लाईव्ह परत असा राहणार आहे सा साडेचार वाजता. तोपर्यंत रजा घ्यावी. तुमच्या लाडक्या काकांना नमस्कार माझा सर्वांना. चला मित्र, आपल्याला आता जायचं आहे गाडीवर. आजीदादा इथं आराम करत आहेत. ठीक आहे, चला, त्यांना भूक लागली असेल, मी घेऊन जायला आलेलो आहे. आम्ही आता मस्तपैकी जेवणार आहोत. चला भेटूया, बाय बाय.
बाय बाय मित्र. Marathi one man show channel नक्की व्हिजिट करा. सबस्क्राईब केलं असेल तर नक्की सबस्क्राईब करा. असं छान छान गप्पा मारण्यासाठी लाईव्हवर नक्की या. धन्यवाद.